यशदा पुणे येथे प्रशिक्षण घेत असलेल्या महाराष्ट्र राज्य नागरी सेवा संवर्गातील परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र दर्शन कार्यक्रमाअंतर्गत नाशिक जिल्ह्याला भेट दिली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांनी परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. एकूण 16 परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांनी नाशिक जिल्ह्यात 4 दिवसांचा अभ्यास दौरा केलाय. या कालावधीत त्यांना द्राक्ष शेती समोरील अडचणी समजावून सांगण्यात आल्या. त्यांनी सह्याद्री फार्म्स येथे भेट देऊन आधुनिक शेती पद्धतीचा अभ्यास केलाय. तसेच लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांद्याच्या प्रत्यक्ष लिलाव प्रक्रियेचा अनुभव घेतला. याशिवाय त्यांनी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड HAL येथे भेट देऊन सुखोई विमानांच्या निर्मिती प्रक्रिया पाहिल्या. परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांनी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयास भेट देऊन आगामी कुंभमेळ्याच्या तयारीबाबत माहिती घेतली आहे. तसेच नाशिक जिल्हा परिषद येथे भेट देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री ओंकार पवार यांच्याशी संवाद साधलाय व शासनाच्या नाविन्यपूर्ण योजनांबाबत माहिती जाणून घेतली आहे. समारोपाच्या सत्रात जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांनी परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की ज्ञान संपादनावर सातत्याने भर द्यावा आणि प्रामाणिकपणे परिश्रम करावेत. आजपर्यंत शिक्षणासाठी केलेले प्रयत्न स्वतःसाठी होते, मात्र यापुढील सर्व प्रयत्न देशसेवा व लोककल्याणासाठी असतील हे सदैव लक्षात ठेवावे असे त्यांनी सांगितले. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.